Preview.
विद्यार्थ्यांकडून अवैधरित्या पैसे उकळणाऱ्या Navyuva मेडिकल इन्स्टिट्यूट हॉस्पिटल कॉलेजच्या संचालकाला अखेर एबीव्हीपीचे कार्यकर्त्यांनी चांगलाच हिसका दाखवीत त्याच्याच कॅबिनमध्ये जमिनीवर बसविले. विद्यार्थ्यांकडून पाच हजार रुपये अतिरिक्त शुल्क आकारून विद्यार्थ्यांकडून पैशाची जबरन वसुली करीत असल्याचा गंभीर आरोप पत्रकार परिषदमध्ये विद्यार्थ्यांनी केला. काही वेळाने एबीव्हीपीचे पदाधिकारी व विद्यार्थी संचालकाशी चर्चा करण्याकरता कॉलेज गाठले. त्यावेळी कॉलेजच्या प्रवेशद्वारावरच विद्यार्थी ABVP पदाधिकाऱ्यांची अडवणूक करण्यात आली. संचालक व विद्यार्थी नेत्यांच्या चर्चेमध्ये कॉलेजचा भोंगळ प्रशासनाविषयी अनेक गोष्ट उघडकीस येत असताना संचालक विराणीही अपराध्यासारखं निरुत्तर झाले होते. त्यावेळी पोलिसांसमोरच राहुल खरात तथा नचिकेत बांडेबुचे कार्यालयाच्या समोरच विद्यार्थ्यांसह जमिनीवर बसले. हे पाहून संचालकसुद्धा जमिनीवर बसले. हा सर्व प्रकार कॉलेजमधील विद्यार्थी स्वतःच्या डोळ्यांनी बघत असताना दिसून आले.
रस्त्यावर बसणारा माणूस आहे, पण पैसे देऊन आणि मुशीला ताव मारून आणि ते बी
संचालक कोणत्या प्रकारे उत्तर देण्यास
शशि मैडम,
विद्यार्थ्यांसाठी सोडून भाऊ.
असमर्थ दिसून आले. त्यावेळेस संचालकांनी जबरन पैसे घेतले असल्याचे कबूल केले.
मैडम बच्चों के पूरे फॉर्म्स आप एक्सेप्ट कर लीजिए, ठीक है, इर्रिस्पेक्टिव ऑफ कि उनका कोई लेट फीस है या ड्यूज है.
पंधरा दिवसात परत देण्याचे लेखी आश्वासन दिले. हॉस्टेलच्या नावाने घेतलेले पैशाचे प्रकरण, ॲडमिशन ॲडमिशन फीसच्या नावाने घेतलेले रक्कम तथा संस्था हॉस्टेलमधील विद्यार्थ्यांच्या जेवणाची, राहण्याची गैरसोय, विद्यार्थ्यांनी, महिलांनी शिक्षिका व मानसिक लैंगिक छळाचा छळाचा आरोप केला. या सर्व प्रकरणावर संचालक विराणी यांच्याकडून लेखी उत्तर घेतले. या सर्व प्रकरणाला जवळपास पाच तास लागले, परंतु अभाविपाचे राहुल खरात व नचिकेत बांडेबुचे हे मागे हटले नाही व या बेईमानी शिक्षणाचे बाजारीकरण करणाऱ्या संचालकाला चांगलाच धडा शिकवला.
थांब ना, ती सांग. आज सकाळपासून ना
उसको बोला पाँच हजार देंगे तो भी तो ही फॉर्म लेंगे, इसीलिए मैंने अकाउंट से पाँच हजार निकाल के लाई हूँ.
ए, घे ना, तिचं घे रे, तिचं घे रे. ए, थांब ना बे, आपल्याला विषय नाही बे, ते त्याला विचारून मी तुला एवढी हिंमत कशी झाली मला फोन लावायची, ते त्याला विचारून ते सोडलं. आता विद्यार्थी प्रश्न महत्वाचे आहे. ते विद्यार्थ्याचे आई वडील बिचारे एवढे पैसे भरले, ते तुमचे पैसे आता मॅडम तुम्ही लेटर लिहित आहे मॅडम?
हाँ, वो वो पॉइंट लिखी है, वो लेटर दे रही है, इन सबका नाम नाम भी डाल रही है.
हो. ए मॅडम मोबाईल पाठव. आता दुसरा विषय.
और कुछ?
सर, हॉल टिकट का हॉल टिकट मुझे अ, पहली बार एग्जाम के पहले
चैतन्य, तू पैसे भरलेस?
नहीं, एक्स्ट्रा नहीं भरे.
मिली.
एकट्याने भरले ना?
पांच हजार भरे क्या बेटा?
नहीं,
नहीं नहीं
नहीं
पाँच हजार.
नहीं.
ना, वो कल से मना किया था ना सबको,
कधीपासून मना केला?
कालपासून.
थांब ना, ती सांगतील ना. कधीपासून मना केला?
आज सकाळपासून ना? क्यों झूठ बोलते हो गिराने फिराने की?
हाँ तो ए भैया
वो एक श्रद्धा स्टूडेंट थी, उसको बोला पाँच हजार देंगे तो भी तो ही फॉर्म लेंगे, इसीलिए मैंने अकाउंट से पाँच हजार निकाल के लाई हूँ.
आपकी आपकी
ये
ए, घे रे, तिचं
करीना
देखिए, कैश देखिए ना, ऑनलाइन
घे रे, तिचं घे रे, तिचं घे, तिचं घे.
करीना करीना पूरी कल आई थी?
निकाल के लाई हूँ मैं.
दाखव ग, दाखव ग.
हाँ, उसने पाँच हजार भरे भरे
करीना नहीं भरे, उसको वापस वापस
भरे भरे भरे.
भरे लगा.
भेजा उसको.
अरे
हाँ, लेकिन भरे उसने हमको बताया उसने
अभी भेजे ना सर, पर वापस.
नहीं,
क्यों
खुद ने.
उसको
झूठ बोल?
आप सुदर्शनी मैम से मिलो.
बरोबर.
राकेश राकेश महोदय जी, महोदय जी,
आणि इथं सुदर्शन मॅडम कोणी आहे? कोण आहे?
तसं नाही सर, बट त्यांचं काम आहे आम्हाला भेटणं.
महोदय जी, महोदय जी,
मेरे अंग को हात मत लगाओ बस. कृपा कृपा करून माझ्या अंगाला हात नको लावू.
महोदय जी,
मी स्पर्श नाही होत तशा लोकांना. मला ज्या लोकांच्या कष्टाच्या क- कष्टा कष्टाचा हक्काचा पैसा घेणारे, कष्टाचा हक्काचा पैसा घेणारे लोकांना आम्हा आम्हा- आमच्या आम्ही स्पर्श पण होऊ देत नाही.
मैं अछूत हूँ, मैं अछूत हूँ, मैं अछूत हूँ, मैं अछूत हूँ, ठीक है, मैं अछूत हूँ आपके बोलने की भाषा में मैं समझ गया.
हा बोल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.